कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? मी पण खूप छान, मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या नवीन अशा एक व्लॉगमध्ये. तर आम्ही चाललेलो आहोत बाहेर, तुम्ही जावा आणि माझे दोन मोठे दीर. तर आम्ही बसलेलो आहोत रिक्षामध्ये आणि इथून आम्ही तर निघालो आहोत ट्रेनला तिकीट्स काढण्यासाठी. तर आम्ही ते पोहोचलो फायनली आणि आता तिकीट्स काढून निघालो आहे. वरती जाणार आहोत आम्ही तर स्टेशनला. तर तुम्ही बघू शकता, तर मी आहे ऐरोली स्टेशनच्या इथे वरती प्लॅटफॉर्मला. ठीक आहे, ट्रेन आली नव्हती आणि आजचा प्रवास बघूया कसा आणि कशा प्रकारचा होता आहे. ठीक आहे, ट्रेनची वाट बघत होतो, तेवढ्यात भाई झळकली आमची ऐरोलीमधून आलेली ट्रेन, जी ठाण्यासाठी जाणार होती आणि आम्ही ठाण्याला जाणार होतो. ठीक आहे, तर आम्हाला जायचं होतं खार रोडला. ट्रेन आली आणि आतमध्ये आमचं पदार्पण झालं. तर बघू शकता इकडे सीट मिळालेली आहे आणि मी बसलेली आहे माझ्या जाऊबाईच्या बाजूला. ठीक आहे, त्यानंतर इथे बघू शकता, त्यानंतर आम्ही पोहोचलो ठाण्याला. ठाण्यानंतर आम्हाला मिळाली सी एस टीची ट्रेन. आम्ही दोघी म्हणजे तिघी एका लाईनीत बसलो होतो. ठीक आहे, तर इथे फोटो वगैरे जरा काढले होते आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो डिरेक्ट.
फायनली पोहोचलो खार रोडला. तर बघू शकता खार रोडचं आहे प्लॅटफॉर्म आणि दहा वाजले पोहोचायला. ए भाई
याची मध्ये काढते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे घेतलं म्हणून सांगू.
ते काय मलाई घेवर काय ते.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
अरे त्याला काय म्हणतात मला खाल्ले नाही कधी.
घेवर. खाली रक्षाबंधन तक ही मिलेगा, उसके बाद नहीं.
टमाटाही घेतले. आता आम्ही चाललोय चाललोय चाललोय. नंतर पोहोचलोय खार रोडला. खार रोडचं मार्केट, मच्छी मार्केट, मच्छी मार्केट. अजून दुकानं खुल्ली नाही झालं.
अरे लक्ष भाऊ सारखं दिसलं.
काय बोलतो
गाडी लांबल्याने सेम लक्ष भाऊ का घेऊ आपण.
कोण?
जाऊन द्या, मोठी माणसं पण आपल्याला. सो हाय बाजार मार्केट एरिया. मी तर खूप वर्षानंतर आले बघायला तर. म्हणजे आली होती एक दोन वर्षापूर्वी, बट गाडीवरून आलो होतो आम्ही. आणि इकडे बघाल तर आता मला फर्स्ट टाइम मी अशी वॉकिंग करत चालले. ठीक आहे, इकडे मा मम्मीची चुलती पण राहते, बट मला इकडचं काय एवढं माहिती नाही आहे. मी चाललो आहे आमच्या सासऱ्यांना बघायला, त्यांना घरी त्यांच्या. ठीक आहे, बघू शकता आमचे आयुष्यमान दीपक मोहिते साहेब इकडे. सगळी बरी आहेत, बाबा घरी ठेवून आले. हे जाऊबाई बघा, जाऊबाईने काय बनवले व्हिडिओ.
म्हातारी केस बघ माझी किती पिकले.
अरे बापरे, म्हातारी झाले आता जाऊबाई.
पिंकी आमचा
फोटो काय काढतेस लेकी? ही बघा लेक पूर्ण पूर्ण दात काढते.
केस नीट कर तो डोळ्यासमोर आले. अशी खा तुझी तुझी वरची हा अशी कर वाकडी.
बत्तीशी बत्तीशी. अरे ते तुर्रा आहे.
हा ते तुला असू दे.
चटणी तुरा
अगं पण तुम्हाला काय वाटलं नाही फिरत्या पोरा बाळांना टाकून?
काय करणार, बाबांसाठी आलो आता काय.
हा पोरांना पोरांना तरी आणायचं.
मग एवढ्या लवकर नसते पोहोचलो.
तुम्ही बोलले आम्ही येणार निघणार आहे. तेव्हा आता आंघोळ करून अं, निघायचं. त्या हिशोबाने आम्ही एवढं लवकर लवकर उठलो.
अरे साडे दहा वाजले, पाच वाजले.
साडे दहा वाजले तिला द्यायला.
ही मोठी आणि हे बाबा आहेत
रात्री फोन केला पप्पा
यांनाच बघायला.
तर बोलला असता आम्ही आता येतोय तर आम्ही पटकन आलो.
हे लोक नाही
नाही ना नाही ना करून म्हटलं चला तुम्ही साडेआठला गाडी आहे, साडेआठला निघून बाई पण तिथनं या. अरे आता नाही म्हणून बोलतेस.
ऐसा नाही करणार का बच्चा.
बस ना.
आता साडे दहा वाजून गेले, जा लवकर ट्युशनला यायचंय ना लवकर.
चला बाई, इथे तरी खाली वाटतंय जरा, नाही तर तिकडे तर एवढी गर्दी आहे विचारून सोय नाही. पूर्ण दादर भरलेलं आहे. आणि आता दादरला आलोय खरे, बट ट्रेनचा पत्ता नाही आहे, कारण की आज मेगा ब्लॉक, त्याच्यामुळे येताना काही वाटलं नाही, पटापट ट्रेन भेटून गेल्या. पण आता इकडे थांबलो आहे खोपोली ट्रेनसाठी, बट अजून काही आलेली नाही आहे. सो त्याच्यामुळे वेट करतोय, आले की लगेच. आणि पुढेच बाजूला ना लेडीज डब्बा पण आहे. लेडीजला एवढी गर्दी नाही आहे म्हणा, फक्त जेंट्सला. आणि ओव्हरऑल पूर्ण स्टेशनला पण तेवढीच गर्दी आहे दादरला. ठीक आहे, सो चला तर मग. फायनली गाईस पोचलो. आता हा अवतार तुम्हाला बघायला मिळत असेल माझा, धक्काबुक्की काढत कसे तरी भाई फायनली घरी पोचलो. सकाळी साडेआठला निघालो होतो आणि निघताना तो व्हिडिओ नाही करायला मिळाला, sorry, so sorry for that. आणि निघालो तसेच ट्रे रिक्षाने गेलो, तिथून मग परत तिकीट काढलं, तिकीट काढून परत पुढे गेलो. सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील ह्या व्लॉगमध्ये. आणि ज्यांना पाहायला गेलो होतो ते सासरे लागतात म्हणजे, ठीक आहे. तर त्यांना खूप दिवस झाले होते, म्हणजे हॉस्पिटलाइज होते एक महिना, त्यानंतर हे बघून आले होते सगळेजण, पण आम्हीच महिला मंडळ गेलो नव्हतो. सो त्या कारणास्तव आम्ही पण जाऊन बघून आलो बाबांना. तर ठीक आहेत, बरे आहेत, मस्त आहेत. आणि खार रोडला राहतात ते. खारचा प्रवास हा आम्ही कधी म्हणजे लग्नाच्या आधी तर बाय ट्रेननीच होता, लग्न झाल्यानंतर तर भाई एरोप्लेननीच जात होती. सॉरी, एरोप्लेन म्हणजे माझ्या मिस्टरांची टू व्हीलर म्हणजे ॲक्टिवावरनं कुठेही जायचं तर गाडीवरनंच गेलो आहे गेलो आहे पण आणि आलो आहे पण. टाईम पण बचत होते आणि थांबायचं नाही कुठे, झालं काम की निघा चला बरं. आणि टू व्हीलरचं म्हणजे कसं होतं, जास्त ट्रॅफिकमध्ये अडकायला होत नाही, पटकन साईड काढत काढत आपण निघू शकतो. तर तसंच आपण म्हणजे आजचं मी ट्रेनमध्ये गेले, पण खाली ट्रेन होती जाताना पण पटापट मिळाल्या आणि काय वाटलं नाही इतकं, आणि यायला पण काय वाटलं नाही. पोरांना ठेवून गेलो होतो. <laughs> ही चार जणं, गुड्डी होती घरी, गुड्डी म्हणजे त्यांच्या बहिणीची मुलगी, म्हणजे माझ्या नंदेची मुलगी, तिला ह्या चार पोरांना सोपून आम्ही गेलो होतो खार रोडला. फायनली ते पण एक काम झालं. बोलत होते की पुढे जाऊया, पुढे करता करता मग ते रक्षाबंधन येणार, मग सणवारी कसं जाणार, ते करता करता पुढे मग ते गोपालकाला दहीहंडी वगैरे येणार आहे. तर म्हटलं जाऊ दे, आजचा संडे आहे तिचा, तर आपण जाऊ शकतो. त्यांचा आवाज बघा किती येतोय पोरांचा. ठीक आहे, तर फायनली अशा आम्ही निघालो आणि पोरं थांबली पण. आणि ते एक चांगलं आहे की म्हणजे पाठी लागत नाही, सांगितलं तर ऐकतात पण. सो यांना ठेवून आम्ही गेलो होतो आणि फायनली आलो. आता बघूया, वाजलेत आता पावणे दोन. आणि आज ना खूप हे पण होतं, मेगा ब्लॉक पण होता आणि त्याबरोबर ट्रेन पण लेट होत्या, ट्रेन कॅन्सल होत होत्या. त्यातून पण कसं तरी प्रवास करत करत आम्ही आलो. निर्वीला खाली म्हणजे घरी सोडून दादू, निर्वी आणि आरू आणि आणखीन एक आहे पण ती घरी आहे. ठीक आहे, सो या सगळ्यांना ठेवून गेलो होतो. फायनली प्रवास करून दमून भागून आलो आहे. नाश्ता तर केलेला, तर भूकेचं काय वाटत नाही आहे, पण ह्यांना विचारते काय बनवायचं ते आणि फायनली खिचडी भात वगैरे लावते आणि जेवण घेते. ठीक आहे, तर इथेच थांबवते मी माझा आजचा व्लॉग. ठीक आहे, सो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा नवीन असाल तर. ठीक आहे, सो बाय, thank you.